Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कोणालाही जमतील इतके सहज आणि सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहोत आणि ते पण फक्त दहा मिनिटात तयार होतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा ही विनंती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सुरुवातीला आपण पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारी सामग्री दाखवते, पण त्याही अगोदर घरातली एखादी वाटी, पेला काहीही तुम्ही एक आपलं प्रमाण मोजण्यासाठी एखादी वस्तू सेट करून घ्या, म्हणजे सर्व प्रमाण आपल्याला त्याच मापाने घेता येईल. मी ही एक वाटी घेतलेली आहे, ह्याच वाटीच्या मापाने मी सर्व प्रमाण मोजणार आहे. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ, बारीक रवा अर्धी वाटी, हे बघा अगदी बारीक रवा आहे झिरो नंबरचा, चिमूटभर मीठ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात टाकण्यासाठी चार चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे साजूक तूप किंवा तेल, तुम्ही काहीही वापरू शकता. मी तेल वापरलेलं आहे. हे तेल गरम करायला ठेवत आहे. सर्वात अगोदर मीठ टाकून घ्यायचं आणि आपलं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता मी हा बारीक रवा हा देखील चाळून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एक करून घेऊया. आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण पिठावर टाकून घेणार आहोत. असं कडकडीत मोहन टाकल्यामुळे ना आपले मोदक खूप खुसखुशीत असे होतात. सुरुवातीला चमच्याने हा मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने व्यवस्थित त्याला पिठाच्या कणाकणाला आपण घेतलेलं मोहन व्यवस्थित चोळून घ्यायचं.
अशी मूठ बांधून बघायची.
मूठ सहज बांधल्या गेली म्हणजे समजायचं आपण घेतलेलं मोहन अगदी बरोबर आहे. आता लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडं थोडं करून पाणी टाकायचं. ह्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा असा व्यवस्थित त्याचा गोळा मळून घ्यायचा. मी एक वाटी पाणी घेतलेलं, त्यातलं अर्धी अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवून देणार आहोत.
आता आपण सारणाची तयारी करूया. मम्मी ह्याच्यात थोडंसं तूप टाकत आहे.
तूप गरम झालं की खोवून घेतलेलं ओलं नारळ आहे त्याचा किस आपण टाकून घेऊया. नारळ खूप छोटासा होता म्हणून त्यातनं नारळाचा किस पण खूप थोडासा आलेला आहे. अर्धी वाटी साखर, तुम्ही पिठी साखर सुद्धा टाकू शकता, पण मी साखरच टाकत आहे. साखर टाकून आहे ना व्यवस्थित असं हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, असं साधारण कोरडं करून घ्यायचं, कारण साखर वितळली आहे, जास्त पण कोरडं करायचं नाही, कारण मग आपले मोदक एकदम कोरडे कोरडे लागतात. म्हणून साधारण सारण अशा पद्धतीचं सारण झालं पाहिजे. हे बघा, हे सारण आपण काढून घेऊया. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण आपलं पीठ बघून घेऊया. हे बघा, आता पीठ व्यवस्थित मळून घेऊया. दहा पंधरा मिनटं जरी ठेवलं तरी रवा टाकल्यामुळं कसं पीठ फुगून येतं व्यवस्थित. आता आपण आहे ना एक पिठाचा गोळा त्यातनं काढून घ्यायचा, व्यवस्थित त्याला गोल करून थोडासा पिठात घोळून घ्यायचा आणि पातळ अशी त्याची आपण चपाती करून घेऊया. म्हणजे सर्व मोदक एकाच आकाराचे होतील ह्या पद्धतीने. हे बघा, अशी एकदम पातळ अशी चपाती करून घ्यायची, जेवढी शक्य होईल तेवढी पातळ करायची. अशी चपाती पातळ लाटून घेतली की सर्व मोदक आपल्याला एकाच आकाराचे करता येतात. मी ही एक वाटी घेतलेली आहे, या वाटीच्या साहाय्याने मी सर्व गोल अशा पुऱ्या करून घेत आहे.
मम्मीनी मस्तपैकी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता मम्मी याचे मोदक करणार आहे, ते आपण बघूया कसे मस्त मस्त.
हे बघा, किती अशी पातळ झालेली आहे ना. अशा सुरुवातीला आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. अशा मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता बघा, ह्या पुरीवर आहे ना आपण बनवलेलं सारण टाकून घ्यायचं. हे बघा, आणि छोट्या छोट्या पाऱ्या करायच्या, कोणालाही सहज जमेल एवढी सोपी पद्धत आहे. हे बघा, आणि नंतर असं सर्व जुळवून घ्यायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, हे ज्यावेळेस वर आपण नाक का नाक काढतो ना मोदकाचं, ते नाक आहे ना असं पिळून, हे बघा असं पिळून हा वरचा शेंडा आहे ना हा काढून टाकायचा हा, आणि मग इथे बारीक नाक करायचं. हे असं का सांगते, कारण तेलात गेल्यानंतर मोदक खुलू नये किंवा फुटू नये यासाठी ही अगदी महत्त्वाची टीप आहे. हे बघा असं मस्त उंचवटा करून घ्यायचा आणि असं मोदक व्यवस्थित हातावर घोळून घ्यायचा. आहे की नाही छान. मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते, बघा तुम्हाला कोणती सोयीस्कर वाटते. ही अशी पुरी लाटून घेतलेली आहे, त्यावर सारण भरून घ्यायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि ह्या कळ्या आहेत ना, ह्या फक्त अशा जुळवून घ्यायच्या अशा. जसं आपण साडीला मिरी घालतो ना, अगदी त्या पद्धतीनेच एकावर एक एकावर एक अशी प्लेट करत जायचं. हे बघा, आणि नंतर असं हातावर घेऊन असं घोळून घ्यायचं. आणि हे वरचं नाक आहे हे असं पीळ द्यायचा, कारण आपला मोदक सुटू नये म्हणून. हे नाक काढायला विसरू नका. आणि नंतर ह्याच पिठाचं हे बघा असं मस्त असं आपण नाक तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, आपण घेतलेल्या मिश्रणात माझे ह्या आकाराचे एकवीस मोदक झालेले आहेत आणि हा बावीसावा मोठा, असे बावीस मोदक घेतलेल्या मिश्रणात माझे झालेले आहे. मोदक तळणीचे मोदक लहान आकाराचेच खायला चांगले वाटतात. मी ह्या साईजचे एकवीस मोदक करून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झाले की नाही बघाय बघण्यासाठी मी एक छोटीशी गोळी तेलात टाकलेली आहे. तेल एवढंच आपल्याला गरम पाहिजे, ह्यापेक्षा जास्त गरम तेल नको आहे आपल्याला. आता एक एक करून आपण आपले सर्व मोदक त्यात सोडून घ्यायचे.
असे मी सर्व मोदक सोडून घेतलेले आहेत. लगेच हलवायचं नाही, थोडंसं त्याला व्यवस्थित असं सेट होऊ द्यायचं. हे बघा, आणि चांगले सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. गॅस अगदी मंदच ठेवायचा. हे बघा, एवढे सोनेरी रंगावर झाले. आता ह्यांना मी काढून घेते. हे बघा, कारण ह्याची कुकिंगची प्रोसेस आहे ना नंतर सुद्धा चालू असते, म्हणून मी आता ह्यांना काढून घेत आहे. असे काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपले मोदक बनून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता मोदकांच्या कळ्या बघा किती छान आलेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.